काय सांगणार, रघु तीनशे पन्नास हा तुमचा साॅग लॉन्च झालेला आहे, त्याचं पोस्टर लॉन्च पण झाला आहे, काय वाटतं तुम्हाला त्याच्यात?
रघु तीनशे पन्नास हा परिपूर्ण सिनेमा आहे. मराठी सिनेमाचं पुढचं वर्जन असणारा सिनेमा आहे. साऊथचा इम्पॅक्ट देत असणारा पण मराठीची नाळ न तोडणारा सिनेमा आहे. दोन ऑगस्टला सिनेमा येतो आहे. त्याचं मूळ सेंटर हे आहे की मैत्रीतलं राजकारण, राजकारणामध्ये मैत्रीतलं राजकारण, राजकारणामधली मैत्री हा गाभा असणारा हा सिनेमा आहे. आणि हा सिनेमा प्रत्येकाला आपला वाटेल, आपण अनुभवलेला आहे की काय असं वाटेल, कारण सगळ्या घटना या आपल्या गल्लीमध्ये, आपल्या चौकामध्ये घडणाऱ्या घटना आहेत. आणि माझ्या मते हा खूप ज्वलंत प्रश्न पण आहे की विश्वास व्यवहार कोणी, नातेसंबंधाचं पुढे होणार कसं? तर अशा पद्धतीने राजकारण जर घराघरामध्ये मुरत असेल तर माणसाने या घराला, या मराठी कुटुंबाला महत्त्व द्यावं का आणि याचं पुढे काय होणार, अशा सगळ्या समस्यांवर भाष्य करणारा, एंटरटेनमेंटचं पॅकेज असणारा हा सिनेमा आहे. दोन मैत्रा, दोन दोस्तांची ही कथा आहे, दोन प्रेमी युगुलांची ही कथा आहे आणि at the same time एथिक्सवरती भाष्य करणारा हा सिनेमा आहे.
आशिष सर, तुम्ही काय सांगणार?
येस, <clears throat> रघु तीनशे पन्नास. बेसिकली बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की तीनशे पन्नास म्हणजे काय, तर तीनशे पन्नास म्हणजे पोस्टरमध्येच आम्ही हिंट सोडलेली आहे, तीनशे पन्नास बुलेट, आणि त्या बुलेटचा नंबरसुद्धा तीनशे पन्नास. तरी बुलेट का? तर रघु आणि शंतनू बेसिकली दोन मित्रांची गोष्ट आहे आणि त्या दोन मित्रांच्या मध्ये बुलेटचं काय महत्त्व असेल, तर महत्त्व खूप जास्त आहे की बुलेट आल्यानंतर यांची मैत्री कुठल्या टोकाला जाते, काय वळण येतं मैत्रीमध्ये, ही सगळं हे सगळं सांगणारी ही गोष्ट आहे. ॲक्शन ड्रामा हा जरी जॉनर असला सिनेमाचा तरी या सिनेमात तुम्हाला रोमांस बघायला मिळेल, कॉमेडी बघायला मिळेल, सस्पेन्स बघायला मिळेल, खूप सारे ट्विस्ट बघायला मिळतील. ओव्हरऑल पॅकेज आहे हा सिनेमा. दोन ऑगस्टला येतोय, तुम्ही चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्कीच बघा हा सिनेमा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तरी तुम्ही काय सांगणार?
जसं की तुम्ही प्रमो जे मोशन पोस्टर जे तुम्हाला पाहायला मिळालं त्याच्यामध्ये एक टॅगलाईन होती, सत्य हे काय आहे, म्हणजे दिसणारं आहे की न दिसणारं सत्य आहे. सो त्या अगदी टॅगलाईनवरती हा सिनेमा बेस आहे आणि माझं कॅरेक्टरचं नाव आहे चारुता. सो तुम्हाला त्याच्यामध्ये दोन शेड्स बघायला मिळेल चारुताचे. आणि बाकी तर सगळ्या कलाकारांनी किंवा ऑफस्क्रीन जे कोणी आहे त्या सगळ्या मेंबर्सनी खूप छान काम केलं आहे आणि त्याचं फळ जे काही आहे ते सगळ्यांना नक्कीच मिळेल. आणि मला प्रेक्षकांना हे सांगायचं की तुम्ही देखील दोन ऑगस्टला चित्रपटगृहामध्ये जा आणि रघु तीनशे पन्नास नक्की पहा आणि आम्हाला भरघोस प्रेम द्या.
सरांबरोबर काम करताना, तसेच आशिष सर हे नवीन काम करताना तुमचं ऑफ ऑफ स्क्रीनला ऑन स्क्रीन तुमचं काम करताना कसं होतं, म्हणजे बाउंडिंग कसं होतं?
माझं दोघांशीही बॉन्डिंग खूप छान होतं. त्याला मी ओळखते विजयला आधीपासून, पण सरांशी पण ज्यावेळेस सुरुवातीला भेट झाली आमची तर त्यांच्याशी देखील माझा कम्फर्ट झोन अगदी पहिल्या दिवसापासूनच होता. त्यामुळे मला असं दडपण जास्त आलं नाही काही, फक्त काही गोष्टी सांभाळून घेतल्या त्यांनी माझ्या आणि बऱ्याच गोष्टी शिकवल्या पण. सो असं जास्त द प्रेशर नव्हतं माझ्या डोक्यावर.
तुम्ही काय सांगणार? मै- मैत्रीण म्हणून तुम्ही आज इकडे यांच्या बरोबर आहे, तर तुम्ही काय सांगणार?
अ, सिनेमाविषयी तर सगळे बोललेत, मग आता मैत्री जपणारी ही एक छान अशी मैत्रीण आहे. अ, फार काही बोलत नाही. अ, तुम्ही सगळ्यांनी सिनेमा हा चित्रपटगृहात दोन ऑगस्टला नक्की पाहावा, एवढीच माझी इच्छा आहे.
सर, तुम्ही लास्ट जाता जाता काय सांगणार?
मी सांगितलं त्याप्रमाणे ह्या सिनेमा म्हणजे आमचे अडीच वर्ष आहे. कोरोना काळातून जर सगळेजण उभारी घेत होते तेव्हा सिनेमाची निर्मिती आणि शूटिंग आम्ही सुरू केलं. त्यामुळे खूप वेगळ्या उत्साहाने, खूप वेगळ्या मनस्थितीमध्ये आम्ही हा सिनेमा शूट केला आणि मराठी सिनेमाला अडचणी म्हणून येणाऱ्या ज्या ज्या काही घटना असतात त्या सगळ्या घटना सिनेमाने अनुभवलेल्या आहेत. मैत्रीचं राजकारण आमच्या प्रोड्युसरने अनुभवलेलं आहे. शूटिंग थांबण्यापासून, परमिशन्स न मिळण्यापासून सगळ्या गोष्टीतून आम्ही गेलेलो आहोत. तरी हे सगळं होत असताना या सिनेमावरचा, कथेवरचा विश्वास, दिग्दर्शकांवरचा विश्वास आमचा कुठेही कमी झाला नाही. कारण आमचे हेड ऑफ the family, आमचे भोसले सर प्रोड्युसर हे खूप स्ट्रॉंग होते आणि त्यांच्याकडून जे परफेक्ट आमच्यापर्यंत आलेलं आहे, होत होते आलेलं आहे, ते म्हणजे विश्वासाने आपल्या प्रोडक्टवर प्रेम करणं. आणि ते आम्ही सगळ्यांनी या प्रोडक्टवरती प्रेम करत, आमच्या ॲक्टर्सवरती प्रेम करत करत आमच्या पद्धतीने शंभर टक्के निभावण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा जेन्युइन प्रयत्न आहे, हा मराठी प्रयत्न आहे आणि हा नक्कीच मराठी लोक उचलून धरतील याबद्दल कुठलीही माझी शंका नाही.
Thank you, thank you sir,
Thank you.